साधारणतः मला वाटतं की एक गेल्या तीन ते चार महिन्यापासून साधारणतः एक आपल्या देशामध्ये एक मोठी घटना झालेली होती त्याच्या अनुषंगानं आपल्या जिल्ह्यामध्ये काही व्यक्ती होत्या त्यांच्या मारून काहीतरी एक चुकीची माहिती माझ्याबद्दल पसरवली जात होती परंतु ती बऱ्याच वेळा ती सेप्टर लेवलला होती आणि त्याच्यामध्ये मग मी त्याच्यात त्या ते खुलासा देण्यावर वगैरे उचित समजले परंतु मला आता आज काही समाजमाध्यमावर त्यांनी स्पेसिफिकली तक्रार केलेली आहे एक माहिती कार्यकर्ते आहेत तर त्यांनी काहीतरी असं आमच्यावर माहिती आली की त्यांनी कुठल्या यू पी एस सी किंवा कुठल्या तरी आपल्या बोर्डाला त्यांनी कंप्लेंट केलेली आहे त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम याच्या बाबतीत जी माहिती देऊ इच्छितो दे ती अशी आहे की त्या बातमीत असं लिहिलेलं आहे की माझ्या आई वडील दोन्ही नोकरी करत होते तर मी आपल्या माध्यमातून सर्वांना हे ट्रायरिटी देऊ इच्छितो की माझ्या आईनं आयुष्यात कधीच नोकरी केलेली आहे आणि ती गृहिणी होती ही पहिली चुकीची बातमी त्यानंतर दुसरी बातमी अशी की त्यांनी सांगितली आम्ही यू पी सी जवळजवळ मी दोन हजार आठ नऊपासून देतो जवळजवळ पाच अटेम्प्ट दिले त्यापैकी पहिले चार अटेम्प्ट ओपनमधून दिले कारण ते दिले त्यावेळेसच माझ्या मी चार साडेचार किंवा आणि सहा लाखाचं काहीतरी इन्कम लिमिट होतं आणि त्यावेळेस थोडेसे माझ्या वडिलांचं इन्कम त्यावेळेस जास्त होतं त्यामुळे पहिले चार अटेम्प्ट ओपनमधून दिले त्यानंतर सरांचा आर्थिक वर्ष दोन हजार बारा तेरामध्ये माझे वडील रिटायर झाले आणि मी सिलेक्शन झालेलं आहे दोन हजार पंधरा साली त्यानंतर पुढची जी दोन आर्थिक वर्ष आहेत त्याच्या माझ्या रिटायर झाल्यानंतर इन्कम जवळजवळ पन्नास टक्क्याने कमी होतं त्याच्यामुळं जी काही लिमिट होतं साडेचार का सहा लाखाचं त्यापेक्षा बरंच इन्कम कमी आलं मग जे काही ॲक्च्युअल इन्कम होतं ते आम्ही आमचे जे जे अथॉरिटी असेल जे नोकरी मिळू इश्यू करते ती आणि यू पी एस सी हे संपूर्ण माहिती संपूर्ण इन्कम वेळोवेळी यू पी सीला सादर केलेलं आहे आणि ज्याला कोणाला शंका असेल ती नक्कीच तक्रार करू शकतात तर काहीच अडचण नाही आणि माझं गेल्या एक पंधरा वर्षातला जी प्रशासकीय कारकीर्द आहे ती कुणीही चोखळून पाहावी आणि मी स्वतः असा क्लेम करतो की आपण ह्या आज ताग्यात कुठल्याही चार आणि चार आणि घेतलेल्या नाहीत किंवा दिलेली नाहीत आणि कुठलीही जी माहिती कारण जो माणूस पाच अटेम्प्ट देतो ज्या ज्यांना आणि शेवटी कसं असतंय की दुसऱ्यावर आरोप करणं सोपं असतं तुमच्याकडे काय तथ्य आहे मी तर त्यांना असं विचारू इच्छितो की तुमच्याकडे काय तथ्य असेल ते तथ्य घेऊन तुम्ही त्या त्या अथॉरिटीकडे जा आणि ही संपूर्ण माहिती योग्य त्या फॉर्मॅटमध्ये ज्या त्यावेळी संपूर्ण माहिती आपण यू पी एस सी असेल आमचा इतर अथॉरिटी असेल त्यांना सबमिट केलेली आहे आणि त्यातमध्ये दाखवायचं कुठलंच कारण नाही आणि जी काही ॲक्च्युली वस्तुस्थिती आहे ते आपण आयोगाला कळवलेली आहे हे आजच आम्हाला हे जी माहिती मिळाली समाज माध्यमात मिळालेली आहे त्याच्या पुढे काय झालेलं काय झालेलं नाही हे काहीच माहित नाही हे फक्त ऑनलाईनच माहिती आहे आणि बरेच दिवस मला ऍक्च्युली काही लोकांनी मला सांगितलं पण होतं की काही पत्रकार म्हणजे आता ही जी माहिती ऑनलाईन इंटरनेटवर अवेलेबल आहे त्याचे ती स्क्रीनशॉट काढून पहिले चार ओपन मध्ये आहे आता जी माहिती इंटरनेटवर अवेलेबल आहे ती माणूस फेक कसा करू शकेल द्यायचं असेल आणि पूर्ण जी माहिती अगोदरच्या वर्षातलं जे इन्कम जेव्हा जास्त होतं पहिले चार आठवणी असताना थोडस जास्त ज्यावेळेस जी काही इन्कम लिमिट होतं ना ने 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 काई काई ते संपूर्ण इन्कम सुद्धा आयोगाला दाखवलेलं आहे पूर्ण जे काही त्याचे रेकॉर्ड असतात ते सबमिट केलेलं आहे नाही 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 ह्याच्यात काय झालं की काही आणि काय होतं की आपल्याकडे आता सध्या मला वाटतं की एका पर्टिक्युलर व्यक्तीचं एक उमेदवार आहे त्याची उमेदवारी कॅन्सल झाली आता बरीचशी चर्चा चाललेली आहे त्यामुळे कसं होतं की बऱ्याच वेळा ऍलिगेशन सर्वच लोकांविरुद्ध केले जातात म्हणजे आता सर्वच लोक चोर आहेत त्या अँगलनं बरेच जण तशी तक्रार करतात आणि काही आपल्याकडचे मला वाटतंय की आपल्या जिल्ह्यातले काही एक दोन आपल्या म्हणजे कामाच्या ओळख झालेले पत्रकार असतील ते सुद्धा ह्यात म्हणजे या प्रकरणामध्ये काही जणांनी म्हणजे तुमचं आम्ही माहिती उघड करू तुम्ही बदनाम करू नाहीतर तर आम्ही अशी सुद्धा इनफॉर्मली माहिती दिली परंतु मी त्याला काही काही सिरियसली घेतलं नाही परंतु नाही याच्यामध्ये ते त्यांनी परीक्षेची डिमांड नाही केली परंतु इनफॉर्मली आम्ही जसं बदनाम करू वगैरे असं सुद्धा कळवलं आम्हाला तर तुम्ही म्हटलं तर तुम्हाला माझ्या माझ्या माझी कुठलीही माहिती चुकीची नाही जर तुम्हाला काही माहिती तक्रार करायला करू शकता त्यात कुठलंही लपवायचं गोष्ट नाही आहे किंवा काही नाही आहे याबाबत या दोन दोन्ही तीन अँगल जे आहेत ज्याच्यामध्ये बदनामी असेल किंवा काही माहिती न घेता त्यांनी हे तक्रार केली ना योग्य त्या आम्ही कायदेशीर सल्ला घेऊ आणि त्यानंतर जे काही लिगल प्रोसिडिंग असेल ते करू धन्यवाद